नाशिकचे ग्रामदैवत असलेले कालिका माता मंदिर येथे सालाबादप्रमाणे नवरात्रनिमित्त यात्रा उत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. या यात्रा उत्सव दरम्यान भाविकांची मंदिरात तसेच सभोवतालच्या परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी होते. याच पार्श्वभूमीवर यात्रा उत्सवाचे नियोजनाबाबत आढावा बैठक घेण्यात आली. तसेच या बैठकीत संपूर्ण यात्रा उत्सवाचे नियोजन, वाहतूक व्यवस्था याबाबत माहिती पत्रकारांना देण्यात आली.
कालिका मंदिर ट्रस्ट आणि सर्व प्रशासन म्हणजे MSCB असेल, पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका असेल, फायर ब्रिगेड असेल, सर्व प्रशासनाने आज इथं एक आढावा बैठक घेतली आहे. नवरात्र उत्सव येत्या 3 तारखेपासून, ऑक्टोबरच्या 3 तारखेपासून सुरू होत आहे आणि ह्या यात्रेचा जो कार्यकाळ आहे हा 10 दिवस न राहता 15 दिवस म्हणजे कोजागिरी पौर्णिमेपर्यंत राहणार आहे. म्हणून आम्ही ही यंत्रणा तयार करण्याकरता या वेळेला आम्ही पोलिसांबरोबरच होमगार्ड असतील, पोलीस असतील, महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी असतील, साफसफाईचे कर्मचारी असतील, तरी आम्ही सुद्धा आमचे स्वतःचे मंदिर प्रशासनाने जवळजवळ 50 सिक्युरिटी गार्ड म्हणजे बाउन्सर हे इथं अपॉइंटमेंट केलेले आहेत. त्याचप्रमाणे 40 महिला ह्या सफाई कर्मचारी म्हणजे बचत गटांना काम देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं पूर्ण वेळ म्हणजे ज्या सगळे कर्मचारी असतील, आमचे स्वयंसेवक असतील, जवळजवळ 100 स्वयंसेवक आणि या परिसरामध्ये पोलिसांनी जवळजवळ 200 पोलीस कर्मचारी या नवरात्र उत्सवामध्ये भाग घेणार आहेत. त्याचप्रमाणे आम्ही यात्रा काळामध्ये 2 कोटीचा एक इन्शुरन्स म्हणजे एक अपघात विमा हे सुद्धा आम्ही काढून घेतलेला आहे आणि दागिन्यांचा पण विमा आम्ही 1 कोटीचा काढलेला आहे. जवळजवळ शासन म्हणजे दर्शनाला येणारा कोणाला काही इजा झाल्यास, पण आजपर्यंत 40 म्हणजे वर्षात झालेलं नाही काही, ते अशी मी कालिका मातेला विनंती करतो कुठली अप्रिय घटना घडू देऊ नको. त्याचप्रमाणे हा जो परिसर आहे हा पूर्णपणे वॉटरप्रूफ मंडप टाकून दोन्ही बाजूला वॉटरप्रूफ मंडप टाकले जाणार आहेत. लाइटिंग केलेली आहे. 50 CCTV कॅमेरे आम्ही या परिसरामध्ये बसवणार आहोत आणि परिसर अत्यंत सुशोभीकरण करून महिलांसाठी वेगळी रांग, पुरुषांसाठी वेगळी रांग आणि मंदिर प्रशासनाने म्हणजे आतल्या बाजूला मंदिराचं कलरिंगचं काम चालू आहे. मूर्त्यांचं पण कलर आम्ही दिलेला आहे. दागिने अत्यंत सुशोभीकरण केलेले दागिने आम्ही तिथं मंदिरात देवीला घालणार आहोत.
सर्व म्हणजे यंत्रणा ही अत्यंत सुसज्ज अशी यंत्रणा आम्ही केलेली आहे. तरी आमचं एक विनंती आहे की ह्या वेळेला पेड दर्शनाच्या बाबतीत आम्ही जरा अजून निर्णय अजून फायनल घेतलेला नाही. पेड दर्शन करायचं की नाही करायचं हा एक मोठा प्रश्न आमच्या पुढे निर्माण झालेला आहे. पेड दर्शन करणारा माणूस आमच्याकडं जेव्हा येतो तो फारच म्हणजे एकदमच हे होत असतो. तरी कृपया आम्हाला त्याच्या बाबतीत अजून पेड दर्शनच्या बाबतीत निर्णय आम्ही घेतलेला नाही. आणि नवरात्र उत्सवामध्ये सर्व पत्रकार बांधव असतील, पोलीस बांधव असतील, होमगार्ड असतील, MSEBचे कर्मचारी असतील, सर्वजण पत्रकार असतील, मीडिया असतील, या सर्वांचं आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य लाभत असतं. आणि नवरात्र उत्सव अत्यंत शांततेने पार पाडण्याकरता भाविकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावं अशी मी कालिका मंदिर प्रशासनाच्या वतीनं विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कालिका माता मंदिर या ठिकाणी 3 तारखेपासून जो नवरात्र उत्सव साजरा होणार आहे, त्या अनुषंगाने सर्व प्रशासन तसेच कालिका माता जे ट्रस्ट आहे त्यांची आढावा बैठक घेण्यात आली. प्रत्येक प्रशासनाने आपापले प्रश्न आणि आपापल्या जबाबदाऱ्या कशा प्रकारे पार पाडाव्यात याबाबत चर्चा झाली. पोलीस प्रशासन म्हणून मला हा जो उत्सव साजरा करण्यासाठी जो सदरचा उत्सव आहे हा आनंदाने, उत्साहाने आणि कसलेही गालबोट न लागता साजरा करण्यासाठी जे काही प्रयत्न करायचे आहेत त्याबाबत चर्चा झाली. मी आपल्याला सर्वांना ग्वाही देतो की आपली जी ही नाशिकची ग्रामदेवता आहे या ठिकाणी लाखोच्या संख्येने लोक दर्शनासाठी येत असतात. त्यांचा हा उत्सव आनंदाने, उत्साहाने पार पडेल अशी मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो.
कालिका माता यात्रेसंदर्भात वाहतूक विभागातर्फे गडकरी सिग्नल ते रुची हॉटेलपर्यंत दोन्ही बाजूची वाहतूक बंद करण्यात येणार आहे. तसेच संदीप हॉटेल ते चांडक सर्कल जो मधला रोड आहे तो देखील वाहतुकीला बंद करण्यात आहे. पर्यायी रस्ता सारडा सारडा सर्कल मार्गे वाहतूक आपण वळवणार आहे. सर्व ठिकाणी आपण बॅरिकेटिंग करणार आहोत. तसेच बचत गटाला जे पार्किंग देणार आहे ते सुद्धा त्या हद्दीच्या बाहेर त्या मनपा अधिकारी यांना आपण कळवलेलं आहे.
आपले वाहतूकचे किती कर्मचारी राहणार आहे?
साधारण 30 अंमलदार आणि 5 पोलीस अधिकारी बंदोबस्त करिता हजर राहणार आहेत.
आणि स्थानिक लोकांना जे तुम्ही इकडे दुचाकीवाले त्यांच्यासाठी काही पास?
स्थानिक लोकांना रहिवासीचा पुरावा घेऊन आपण त्यांना पास देणार आहोत मध्ये त्यांच्या निवासस्थानी जाण्यासाठी व येण्यासाठी.
यावेळी कालिका देवी संस्थानचे अध्यक्ष केशवराव अण्णा पाटील, खजिनदार सुभाष तडाजिया, सचिव डॉक्टर प्रतापराव कोठावळे, वाहतूक पोलीस निरीक्षक दिनकर कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे, मनपा अधिकारी शेळके, सर्व पोलीस प्रशासन व विश्वस्त मंडळ उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.